मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Maharashtra शासनाच्या देवस्थान विकास उपक्रमांतर्गत आळंदी तीर्थक्षेत्राचा विकास प्रगतीपथावर. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, असं जे आळंदीचं वर्णन संतांनी केलं आहे. आळंदी अर्थात अलंकापुरी या तीर्थक्षेत्री आपण उभे आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील किंबहुना भारतातील लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान म्हणजे श्रीक्षेत्र आळंदी. महाराष्ट्र शासनाने आळंदी आणि देहू या तीर्थक्षेत्रांच्या विकास कार्यक्रमांतर्गत भरीव अशी विकास कामे केली असून ते आता आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळतात. ही आहे इंद्रायणी नदी. आळंदी गावातून खळखळून वाहणारी इंद्रायणी नदी. आळंदीच्या मुख्य रस्त्यापासून ते इंद्रायणी नदीपात्र आणि ज्ञानराजाचे समाधी मंदिर असा स्वतंत्र कॉरिडॉर महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी बांधला आहे. हे आहे श्री ज्ञानदेव माऊलींचं संजीवन समाधी मंदिर. काळ्या पाषाणात कोरीव नक्षीकामासह हे मंदिर साकारलं आहे. संत ज्ञानेश्वरांनी कार्तिक कृष्ण त्रयोदशी शके 1218 अर्थात 2 डिसेंबर 1296 या दिवशी संजीवन समाधी घेतली. लाखो वारकरी वर्षभर या समाधीस्थळी नतमस्तक होण्यासाठी येतात. काळ्या पाषाणातील हे सुबक आखीव रेखीव बांधकाम हे प्राचीन वास्तुकलेचा एक आदर्श वस्तुपाठ आहे.
श्री क्षेत्र आळंदी तीर्थक्षेत्रामुळे हजारो लोकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला आहे. श्री क्षेत्र आळंदीचं बदललेलं स्वरूप डोळे भरून पाहण्यासाठी आपण एकदा आळंदीला पुन्हा एकदा दर्शनाला जायलाच हवं.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे.
श्री क्षेत्र आळंदी, जिल्हा पुणे.